स्वामी समर्थ.
लहानपणी साईबाबांच्या भंडाऱ्यामध्ये झुणका भाकर मिळते. ती झुणका भाकरची चव अतिशय न्यारी लागायची. तर तसाच झुणका आज आपण घरच्या घरी बनवूया. तर इथे मी दगडी खलबत्त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्त्याची ओबडधोबड पेस्ट वाटून घेतली आहे. एका साईडला मी तेल गरम करत ठेवले आहे. त्या तेलामध्ये आपल्याला ही पेस्ट टाकायची आहे. त्याचबरोबर दोन कांदे मीडियम बारीक चिरलेले टाकायचे आहेत. कांदा लवकर शिजण्यासाठी ह्यामध्ये टाकते मी चवीपुरतं मीठ आणि सगळं व्यवस्थित परतून घेते. कांदा हलकासा ट्रान्सपरंट झाला की ह्यामध्ये टाकूया आपण हळद. हळद शेवटी टाकायची म्हणजे ती जळत नाही किंवा काळी पडत नाही. आता ह्यामध्ये टाकूया आपण बेसन पीठ. बेसन पीठ आपल्याला तेलामध्ये छान खमंग परतून घ्यायचं आहे. त्याचे गोळे होऊ द्यायचे नाही आहेत. जे गोळे होतात ते आपल्याला असे मोडून काढायचे आहेत. बेसन छान आपलं तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये जे मी दगडी खलबत्त्यामध्ये वाटण वाटून घेतलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचे आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. ज्या काही गुठळ्या झालेल्या असते ते अशा प्रकारे मोडून काढायचे आहेत. आणि पाहू शकता हळूहळू बेसन दाट व्हायला लागलेलं आहे. आता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे म्हणजे बेसन छान शिजलं जातं. छान दणदणीत वाफ आल्यानंतर झाकण काढून आपण पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया आणि पाहू शकता मस्त दाटसरपणा आलेला आहे आणि जसा भंडाऱ्यामध्ये असतो ना तसाच असा सुक्का कोरडा झुणका तयार आहे. वरून कांद्याचे पात टाकून गरमागरम भाकरीबरोबर सर्व करूया. एन्जॉय.